मी Vidya Gore, Modi care Pune D P owner. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. फ्रेंड्स, आज आपण भेटणार आहोत पुण्याच्या जागृती मॅडम, जागृती मंगेश राळेगणकर यांना. त्यांचं माहेर सातारा आहे आणि पुण्यामध्ये चिंचवड परिसरात त्या राहतात. त्यांना दोन मुली आहेत आणि करोनाच्या काळामध्ये त्यांनी मोदी केअरमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर जाणून घेऊयात त्यांच्याविषयी या बिझनेसचं काय मत आहे ते. तर मॅडम, तुम्ही कसं काय जॉईनिंग केलं मोदी केअरमध्ये?
माझी जाऊ मोदी केअर करत होती तेव्हा त्यांनी सांगितलं याचे फायदे, त्याच्यामुळं मी जॉईन केले आणि मला पण असं वाटत होतं की काहीतरी कुटुंबासाठी करावं की ज्यातनं फायदा होईल.
ओके, मग आता तुम्ही साधारण तीन ते चार वर्ष होत आली, तर काय अनुभव आहे मोदी केअरमधून?
रिस्पॉन्स चांगला आहे. ज्या ज्यांना अनुभव येईल, प्रॉडक्ट वापरून चांगलं वाटते, ते परत येऊन प्रॉडक्ट घे आवर्जून घ्यायला येतात.
ओके, मग असे कोणते प्रॉडक्ट आहेत की ज्याचा तुम्हाला खूप छान अनुभव आला?
Spick and Span, Mighty in one, silver dip, tea tree oil.
okay. हम्म. अच्छा. अच्छा, पण टी ट्री ऑइलचा असा काय विशेष तुम्हाला अनुभव आलाय का?
Tea tree ऑइलने हेअर फॉलसाठी बऱ्याच जणांना सजेस्ट केलं, ह्याचा खूप फायदा झाला.
बरं. ओके, हां हां. आणि लॉयल्टी विषयी तुमचं काय मत आहे, जो आपल्याला या बिझनेस मार्फत मिळतो आहे तो?
लॉयल्टी मार्फत आपलं ब बरेच फायदा होतो. आपण संपूर्ण कुटुंबासाठी सगळं साहित्य दुकानातनं जाण्यापेक्षा आपण आपल्या आपण घरी खरेदी करू शकतो आणि त्याचा चांगला फायदा होतो की आपले प्रॉडक्ट बायोटेक्नॉलॉजी आहे, मग बायोसेफ प्रॉडक्ट असल्यामुळं लहान मुलांनाही त्रास होत नाही.
बरोबर. आता तुमचं जे बिलिंग झालं त्याच्यामध्ये तुम्ही कोकोनट ऑइल घेतलेलं आहे, सॅनिटरी नॅपकिन घेतलेलं आहे, anti age cream, facial cream घेतलेलं आहे, छोले मसाला आहे आणि तुम्हाला गिफ्टमध्ये गोल्ड फेशियल किट मिळालं. तर या प्रॉडक्टविषयी एक एक वाक्यात तुम्ही शेअर करू शकता का?
गोल्डन फेशियलमुळं बाहेर पार्लरमध्ये जाण्यापेक्षा आपले पाच सहा वेळा ते फेशियल होऊ शकतं आणि आपलं आपण स्वतः करू शकतो, हा फायदा होतो.
हो.
वेग कोकोनट ऑइल दररोज केसांना लाग वापरलं जातं.
कोकोनट ऑइल वापरतात. ओके. आणि छोले मसाला
छोले मसाला छोलेची भाजी केल्यावर वगैरे वापरतो.
टेस्ट तुम्हाला छान वाटली त्याची?
हो.
छान वाटली. अँटी एज कोण वापरतंय?
अँटी एजिंग बहीण वापरते, तिला पण खूप फायदा झाला म्हणून तिनं प मागून घेतले ते.
ओके, हां. म्हणजे मी एकंदर तुमच्या फॅमिलीमध्ये बघितलं तर तुमच्या जाऊबाई, बहीण करतीये, आई वापरतीये, भाऊजाई वापरते, पूर्ण फॅमिली बिझनेस झालेला आहे.
भाऊजाई पण वापरते, फॅमिली वापरते.
त्यामुळे तुम्हाला छान वाटतं का मग याच्यामध्ये?
हो.
हां.
आता पुढे तुम्ही बाकीच्या लोकांना काय चांगला सल्ला देऊ इच्छिता याच्या मार्फत?
हे बायोसेफ प्रॉडक्ट सगळ्यांनी वापरावे. नोनी ज्यूस वगैरे खूप फायद्याचं, करेला जामून ज्यूसनी पण बऱ्याच जणांचा फायदा झालेला आहे.
बरोबर आहे. म्हणजे आज ताईंची, मॅडमची अशी तळमळ आहे की त्यांचा जो फायदा झाला तसाच इतर सर्वांचा फायदा व्हावा म्हणून त्या खूप आत्मीयतेने सांगतायत, शेअर करतायत की तुम्ही हा फायदा करून घ्या आणि best quality product, Biosafe product वापरा, यामुळे फायदा फायदाच होणार आहे. तर हा फॅमिली बिझनेस आहे, सर्वांनी मिळून याचा आनंद घ्या. Thank you madam, आज तुम्ही आलात त्यामुळे तुमच्या शेअरिंगमुळे खूप महिलांना याचा फायदा होईल. धन्यवाद.
Thank you.